नमस्कार. आपण जो आयुर्वेदिक भीमसेन कापूर देत आहोत, तर त्या कापूरसोबत आपण हा 1 किलो आयुर्वेदिक भीमसेन कापूर आहे, सुगंधी असा कापूर आहे. तर त्याच्यावर आपण ही लाकडी अशी आकर्षक कापूरदानी, ही कापूरदानी, या समईवाती, या फुलवाती, हे सुगंधी धूप आहे आणि ही पूजा थाली किट आहे. बघा, ही प्युअर कोटा चांदीची, ते कोल्हापुरी जी चांदी असते की जी खराब होत नाही, वर्षानुवर्ष जरी तुम्ही यूज केलं तरी खराब होत नाही, अशी हे पूजा थाली आपल्याला गिफ्ट करण्यात येत आहे. हे बघा, हे हे साहित्य, ही ही जी ऑर्डर आहे ही आपली नागपूरची ऑर्डर आहे. तर या या दादांनी ही बुक केलेली होती, तर आज आपण यांना ही नागपूरला हे पार्सल पाठवत आहोत. ही अशी सुंदर अशी पूजा थालीची किट आपण त्यांच्यावर गिफ्ट देणार आहोत. 1 किलोच्या भीमसेन कापूरवर ही पूजा थाली तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. हे बघा, धन्यवाद. तर ज्यांना कोणाला भीमसेन कापूर ऑर्डर करायचा असेल तर त्यांनी आपण या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता, तुम्हाला घरपोच ऑर्डर मिळेल. धन्यवाद.